तुम्ही अनेक सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर अशा जाहिराती बघितल्या असतील. प्लीज नोट करा, हे सर्व फ्रॉडस्टर्स आहेत आणि तुम्हाला कायम हे स्टॉक टिप्स आणि खूप जास्ती रिटर्न्स प्रॉमिस करतील. मी कोणतेही कॉल्स देत नाही, मी कोणतीही ॲडवायझरी सर्व्हिस पण देत नाही. मी फक्त आणि फक्त ज्ञान देते, तेही माझ्या यूट्यूब चॅनलवरून आणि माझ्या वेबसाईट्सवरून Rachana Ranade डॉट कॉम आणि रचना रानडे डॉट इनवरून. नमस्कार मंडळी, काय मजेत ना? काय झालं, चेहरा अजून उतरलेला दिसतोय? ओ हो हो हो, मार्च महिन्यात म्हणजे मागच्या महिन्यात जो काही टी डी एस कापला गेलेला आहे त्याच्या दुःखातनं अजून तुम्हाला सावरता आलं नाही का स्वतःला? अहो असंच होतं, जर वर्षभर नीट taxpplaning केलं नसेल तर फेब्रुवारी आणि मार्च या दोन महिन्यांमध्ये भरपूर tax कापला जातो. मग हा व्हिडिओ आपण घाईघाईमध्ये एप्रिलमध्ये का करतोय? कारण नवीन फायनान्शियल इयर, नवीन वित्त वर्ष सुरू झालेलं आहे आणि म्हणून आपण काय करायचं आहे की एप्रिलपासूनच छान पद्धतीने आपण tax चं प्लॅनिंग करायचंय, जेणेकरून आपला फेब्रुवारी आणि मार्चमध्ये अजिबात नाही tax कापला जाणार किंवा कमी tax कापला जाईल, तुमच्या सॅलरीवरती अवलंबून आहे, बरोबर? सो आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तीन tax वाचवायच्या हॅक्स सांगणार आहे. हॅक म्हणजे काय, काही युक्त्या सांगणार आहे. हे सगळं लिगली चालू आहे बरं का, within four corners of law. Okay, काही चांगल्या युक्त्या सांगणार आहे, एक दोन बोनस टिप्स पण देणार आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक मिलियनच्या जवळ पोहोचलेलं आहे चॅनल. आपल्याला या महिन्या अखेरीच्या आत करायचं आहे. अठ्ठावीस एप्रिल तारीख देऊन ठेवते आजच, अठ्ठावीस एप्रिलला एक मिलियन झालेलं पाहिजे आपल्याला. सो सगळ्यात जास्ती तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, सगळ्यांना व्हिडिओ आपला पाठवा, चॅनलला सबस्क्राईब करायला लावा. का अठ्ठावीस एप्रिलला काय यजमानांचा वाढदिवस आहे ना, मग काहीतरी नको का स्पेशल? त्याच्यामुळे तेवढा आपला चॅनल आहे, तेवढं जरा बघून घ्या. आता वळूया आपल्या पहिल्या युक्तीकडे, जिथे आपण tax वाचवायचा. रडण्याचा आवाज येतोय का? ओ हो हो हो, चंदू तर धोधो रडत आलेलाच आहे आणि त्याची बायको सुद्धा आज रडतीये, दोघं जोडीने रडतायत. अहो काय झालंय माहितीये का, तो अजून tax तो जो काय कापला गेलाय त्याचा मार्चमध्ये, दोघांचाही मार्चमध्ये भरपूर tax कापला गेलाय, त्या धक्क्यातनं अजून सावरलेलेच नाहीयेत. शांत व्हा, शांत व्हा, मी आहे ना, तर हसून दाखवा बरं. काय शाबास, किती हसतात. काय काही विशेष आहे का, काय गोड बातमी वगैरे आहे का? नाही, <laughs> गोड बातमी वगैरे काही नाही म्हणतायत ते. त्यांनी आत्ता एक काही दिवसांपूर्वीच एक निर्णय घेतलेला आहे. काय? घर घ्यायचा निर्णय घेतलेला आहे. आता घर घेणं चांगलं वाईट काय त्याच्यात आत्ता आपण जाणार नाही, पण त्यांनी एक निर्णय घेतलेला आहे आणि घरासाठी त्यांनी लोन काढायचंही ठरवलेलं आहे. ओके, आता त्यांचा असा प्रश्न पडलेला आहे त्यांना की जर त्यांनी घर घेतलं, जर त्यांनी होम लोन घेतलं, गृहकर्ज घेतलं, तर त्यांनी काही tax वाचू शकतो का, हा त्यांच्या मनात पडलेला प्रश्न आहे. आणि जर tax वाचू शकणार असेल तर अजून काही जर युक्त्या लढवल्या तर फक्त चंदूला बेनिफिट न मिळता दोघांनाही काही फायदा होऊ शकेल का, हा त्यांच्या डोक्यात प्रश्न आहे. तर एक सी ए म्हणून एक सोपं त्यांना एक युक्ती सांगते. चंदू, घर घेणार असाल तर दोघांच्याही नावावर घ्या, श्री सौ दोघांच्याही नावावर घर घ्या आणि लोन सुद्धा दोघं मिळून काढा. अनेक राज्यांमध्ये मध्ये अशा पण स्कीम्स असतात जिथे महिलेने जर लोन घेतलं असेल तर लोनचा व्याजदरही कमी होतो आणि काही वेळेला स्टॅम्प ड्युटी सुद्धा कमी असते. सो तुमच्या रेट तुमच्या राज्यामध्ये किंवा तुमच्या इथे काही स्पेसिफिक अशा सूट आहेत का नाही हे बघा आणि मग हा निर्णय घ्या.
आता या दोघांसाठी आपण एक गणित मांडून बघूयात की कसं त्यांना डिडक्शन मिळू शकतं, काय होतं. पण त्याच्या आधी आपल्याला हे माहिती पाहिजे की जेव्हा ते गृहकर्ज घेतात तेव्हा त्यांना हप्ता भरायला लागतो. हा हप्ता जो काय असतो, ज्याला आपण ई एम I म्हणतो, त्याच्यात दोन भाग असतात. एक असतो प्रिन्सिपल आणि एक असतं इंटरेस्ट. प्रिन्सिपल म्हणजे काय, मुद्दल जी परत करतायत ते, आणि इंटरेस्ट म्हणजेच व्याज. इन्कम टॅक्स ऍक्टनुसार प्रिन्सिपल जे काय ते परतफेड करतायत त्याच्यात मॅक्सिमम दीड लाखाचं त्यांना त्यांच्या उत्पन्नामधनं वजा करायला मिळतं. दीड लाखापर्यंत वजावट मिळते त्यांना. आणि इंटरेस्टसाठी म्हणजेच व्याजासाठी दोन लाखांपर्यंत त्यांना वजावट मिळते. तेवढं ते कमी करू शकतात, त्यांचं उत्पन्नच कमी करू शकतात. इथपर्यंत ओके आहे. आता गंमत बघा काय होते. जर एकट्या चंदूनी जर लोन घेतलं असतं तर हे त्याला फायदा फक्त चंदूला झाला असता, पण जर दोघांनी लोन घेतलं तर या आकड्यांचा दोघांनाही फायदा होऊ शकेल. कसं, उदाहरण घेऊन बघूयात. तुम्ही निघा, मी त्यांना एक उदाहरण सांगते फक्त. ओके, उदाहरण असं असू शकतं की दोघांनी घर घेतलेलं आहे आणि साठ लाखाचं त्यांनी लोन घेतलेलं आहे. टिपिकली साठ लाखासाठी एक साधारण साठ हजार रुपयाचा त्यांना हप्ता पर महिना पडेल. साठ हजार एका महिन्याला म्हणजेच वर्षाला किती झाला तर सात लाख वीस हजार. त्याची फोड आपण साधारण अशी बघूयात की जर सात लाख वीस हजार टोटल त्यांचं ई एम आयचं म्हणजे वार्षिक असेल, चार लाख त्यांचं व्याज जाते आणि तीन लाख वीस हजार प्रिन्सिपल जाते, मुद्दल रिपेमेंट होते. आता बघा, हे जे चार लाख व्याज भरतायत ते दोघं मिळून भरतायत ना, सो चार लाखापैकी आपण परत त्याचे दोन भागू, दोन लाख श्री चंदू त्याचा फायदा घेईल आणि दोन लाख सौ चंदू फायदा घेतील. फायदा म्हणजे काय, दोघं त्यांच्या त्यांच्या उत्पन्नामधनं हा आकडाच डायरेक्ट कमी करणार. इथपर्यंत ओके. आणि जेव्हा आपण प्रिन्सिपल रिपेमेंट म्हणतोय तीन लाख वीस हजार पूर्ण मिळणार नाहीत, कारण मॅक्सिमम किती होतं, दीड लाख पर पर्सन होतं ना, मग अशी आपण बघितलं. सो दीड लाख गुणिले दोन तीन लाख, सो दीड लाख दीड लाख अशी फोड झाली. म्हणजे दोघांचं जे काय उत्पन्न होतं त्याच्यातनं दोघांनी दीड दीड लाखाची वजावट घेतली. या सगळ्यामुळे दोघांचा मिळून साधारण tax किती वाचला माहितीये, साधारण एक लाख नऊ हजार दोनशे tax वाचला जर ते दोघे तीस टक्के या tax ब्रॅकेटमध्ये असतील तर. I hope तुम्हाला हा व्यवस्थित मुद्दा कळालेला आहे. आता वळूया दुसऱ्या युक्तीकडे, ज्याच्यात हा
ऐका ऐका, एक प्रश्न आहे. समजा मी घर विकत घ्यायच्या जागी भाड्याने घ्यायचं ठरवलं तर माझं tax काही वाचेल का?
सगळ्यांना tax वाचवायचा आहे, घर विकत घ्यायचं असेल, भाड्याने घ्यायचं असेल, जे काय असेल तर डेफिनेटली मिळेल. कसं ते सांगते. जनरली असे काही लोक असतात जे जॉब करतात आणि ज्यांना एच आर ए अर्थात हाऊस रेंट अलाउन्स हे त्यांच्या सॅलरीचाच एक भाग असतो, त्याच्यासाठी काही नियम वेगळे आहेत, नियम वाटी लागू ते वेगळे आहेत. आणि काही जणांकडे जॉब करत असताना सुद्धा एच आर ए हा कंपोनंट नसतोच त्यांच्या पॅकेजमध्ये. किंवा असेही काही लोक असू शकतात ना की जे जॉब करतच नाहीयेत आणि लेटस्ट से मी जर कुठे भाड्याने राहत असते तर मी जे काय घर भाडं भरते त्याच्यावरती काही डिडक्शन मिळतं का, तर उत्तर आहे हो. ह्याच्यासाठी इन्कम टॅक्समध्ये वेगळे वेगळे सेक्शन्स आहेत, पण हे सगळं मी शिकवलेलं आहे माझ्या आर्थिक व्यवस्थापनाच्या सप्तपदी या कोर्समध्ये. इथं भरपूर गोष्टी शिकवल्यात. सप्तपदी का माहिती आहे? कारण ह्या कोर्समध्ये मी तुम्हाला सात वेगळी वेगळी पावलं काय उचलायची आहेत जेणेकरून तुम्ही आर्थिक साक्षरही व्हाल आणि तुम्ही फायनान्शियली इंडिपेंडंट सुद्धा व्हाल. सो हा कोर्स करायला विसरू नका. ह्याच्यात taxpolaning म्हणा, इन्शुरन्स प्लॅनिंग म्हणा, will planning म्हणा, खूप गोष्टी शिकवलेल्या आहेत आणि तेही सोप्या मराठी भाषेतनं शिकवलेल्या आहेत. सो हा कुपन कोड वापरायला विसरू नका आणि आपल्या संकेतस्थळाला भेट देऊन या कोर्सला रजिस्टर करायलाही विसरू नका. आता वळूया दुसऱ्या युक्तीकडे, ज्याचं नाव किंवा ज्याचं नाव कशाला आपण तो कशाच्या रिलेटेड आहे, तर तो आहे हेल्थ इन्शुरन्सच्या प्रीमियमशी रिलेटेड. जो काय हेल्थ इन्शुरन्सचा प्रीमियम तुम्ही भरता त्याच्यावर तुम्हाला डिडक्शन मिळतं एटी डीच्या अंतर्गत.
Eighty D
हे बघा, ही एटी डी करते. कुठलं एटी डी वाटलं तुला बाळा?
camera.
Camera वाटला, शाब्बास. आम्ही कॅनन एटी डी मधनं शूट करतो आणि तिला वाटलं हे सगळे एटी डी त्या कॅमेऱ्याबद्दलच चाललंय. असं नाहीये ग, एटी डी इन्कम टॅक्स section बद्दल बोलतोय आपण. आता या सेक्शनमध्ये त्यांनी काय सांगितलेलं आहे की तुम्ही इन्शुरन्स प्रीमियम जो भरता त्याच्यावर तर तुम्हाला टॅक्सची बचत होऊच शकते, पण अनेक जण काय म्हणतात, अहो आजार झाल्यावर थोडी ना काय करायचंय, आम्हाला आजार होऊ नये म्हणून आम्ही आजकाल प्रिव्हेंटिव्ह हेल्थ चेकअप्स करतो. Okay, so preventive health checkup जे करतात त्याच्यावर सुद्धा आम्हाला काही डिडक्शन मिळतं का? तर त्याचं उत्तर सुद्धा होय असं आहे. प्रिव्हेंटिव्ह हेल्थ चेकअपसाठी तुम्हाला पाच हजार रुपयांपर्यंत तुम्हाला डिडक्शन मिळू शकतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जर तुम्ही इथं या सेक्शनची तुम्हाला एक, अ, इथं चला इथं दाखवून टाकते बघा, इथं क्लिअरली लिहिलेलं आहे बघा, for the purpose of deduction under subsection one the payment shall be made by any mode including cash in respect of any sum paid on account of preventive health checkup. So जेव्हा प्रिव्हेंटिव्ह हेल्थ चेकअपसाठी पेमेंट होतंय ते कॅशमध्ये केलं तरी सुद्धा चालतं, पण नंबर दोन जर तुम्ही बघितलं इथे तर लिहिलंय any mode other than cash in all other cases not falling under clause one. In short काय, जेव्हा तुम्ही इन्शुरन्सचा प्रीमियम भरताय तो तुम्ही कॅशमध्ये भरू शकत नाही, पण जर तुम्ही प्रिव्हेंटिव्ह हेल्थ चेकअप बद्दल तुम्ही जर काही पैसे देताय ते तुम्ही कॅशमध्ये देऊ शकता. इथपर्यंत ओके. आता किती रुपयांपर्यंत तुम्हाला डिडक्शन मिळू शकतं याचं आपण एक टेबल बघूयात. करेक्ट, हे अख्खं टेबल आहे, तुम्ही निवांत नंतर पॉज करून हे अख्खं टेबल भरू शक बघू शकता. पण मी तुम्हाला एक उदाहरण म्हणून काय सांगते बघा. आपण चंदूचंच उदाहरण घेऊयात ना. चंदू आणि चंदूची बायको असं म्हणून त्या दोघांचं त्यांनी इन्शुरन्स प्रीमियम भरलाय वीस हजार रुपयाचा. ओके, चंदूच्या आई वडिलांचा सुद्धा त्यांनी इन्शुरन्स प्रीमियम भरलेला आहे पंचवीस हजाराचा, म्हणजे किती आलं बघा, वीस हजार प्लस पंचवीस हजार टोटल पंचेचाळीस हजार, प्लस त्यांनी पाच हजार रुपये खर्च केलाय प्रिव्हेंटिव्ह हेल्थ चेकअपसाठी, म्हणजे टोटल किती खर्च झालाय, पन्नास हजाराचा खर्च झालाय. या पूर्ण पन्नास हजारावरती त्यांना डिडक्शन मिळेल का? आणि उत्तर आहे हो. सो आतापर्यंत दोन युक्त्या तुम्हाला सांगितल्या. मगाची जी पहिली युक्ती होती त्याच्यात एक सेक्शन एटी सी होता प्रिन्सिपल रिपेमेंटचा, जो दीड लाखापर्यंतचा होता.
त्याच गणितात मगाशी मी तुम्हाला एक दोन लाख रुपये दोन लाखांपर्यंतही तुम्हाला एक्झाम्शन मिळेल हे सांगितलं होतं व्याजाचं, रिपेमेंटचं, तो सेक्शन ट्वेंटी फोर बी होता आणि आत्ताचा जो सांगितला तो सेक्शन एटी डी होता. एवढे तुम्हाला सेक्शन्स लक्षात ठेवायची गरज नाही. फक्त मला सी ए फायनलमधले काही काही सेक्शन्स आठवत आहेत हे मला थोडी हवा करायची होती म्हणून सांगितलं, बाकी काही नाही. आता वळूया तिसऱ्या युक्तीकडे आणि तिसरी युक्ती आहे एन पी एस अर्थात नॅशनल पेन्शन स्कीम याची. जर तुम्ही एन पी एस बद्दल आजपर्यंत काहीच ऐकलं नसेल आणि तुम्हाला अजून डिटेलमध्ये शिकायचं असेल तर हा व्हिडिओ मी ऑलरेडी बनवलेला आहे, पण तो आपल्या इंग्रजी चॅनलवरती आहे. जर तुम्हाला आपल्या मातृभाषेतनं शिकायचं असेल तर कॉमेंट्समध्ये फक्त एन पी एस एवढं लिहून पाठवा, म्हणजे मग मला कळेल तुम्हाला शिकायचं आहे. मी मराठीत सुद्धा हा व्हिडिओ बनवेन. पण आत्तापुरती अगदी एक दोन वाक्यात एन पी एस म्हणजे काय, नॅशनल पेन्शन स्कीम म्हणजे काय हे सांगते तुम्हाला पटापट. आजकाल ना तुम्हाला ना मला कोणालाही पेन्शन मिळत नाही, पण सगळे रिटायर कधी ना कधी तर नक्कीच होणार आहेत. मग रिटायर झाल्यानंतर, निवृत्त झाल्यानंतर आपल्या पैशांची सोय कोण करणार आहे? तर अशा काही आपल्याला स्कीम्समध्ये आजपासून जर आपण पैसे गुंतवले तर आपल्याला वयाच्या साठाव्या वर्षी नंतर एक लमसम पैसे मिळू शकतात, घाऊक पैसे मिळू शकतात. किंवा काही वेळेला एन पी एस सारख्या स्कीममध्ये काय होतं सांगते, तुम्ही जेवढे एन पी एसमध्ये पैसे गुंतवता त्यातला काही अंश लमसम मिळतो आणि काही ते तुम्हाला दर महिन्याला किंवा दर वर्षाला शिवाय देत राहतात. ओके, सो ही एक ढोबळ तुम्हाला एक बेसिक कॉन्सेप्ट सांगितली मी तुम्हाला एन पी एसची. आता एन पी एसमध्ये तुम्ही किती रुपयाचं तुम्हाला डिडक्शन मिळू शकतं जर तुम्ही पैसे याच्यात गुंतवत राहिले तर मॅक्सिमम पन्नास हजार रुपयाचं तुम्हाला डिडक्शन मिळू शकतं. ओके, मी स्वतः एन पी एसमध्ये पैसे गुंतवते का? आणि उत्तर आहे हो. ओके, मी दरवर्षी न चुकता एन पी एसमध्ये पैसे गुंतवत असते. याच्यातनं सर्वसाधारण परतावा किती मिळालेला आहे हे आपण बघूया. त्याच्यासाठी हा चार्ट बघा. तुम्ही जर बघितलं तर साधारण गेल्या पाच वर्षांमध्ये तुम्ही बिर्लाचं बघा किंवा एच डी एफ सीचं बघा, I C I सीचं बघा, Kotak, L I C, S B I, U T I या सग वेगळ्या वेगळ्या फंड हाऊसेसचे एन पी एसच्या स्कीम्स आहेत. सर्वसाधारणपणे तुम्ही बघितलं तर साधारण साडे पंधरा टक्के ते साडे सोळा टक्के या रेंजमध्ये सर्वांनी रिटर्न दिलेले आहेत. हे रिटर्न्स जे आहेत ते ई म्हणजेच अर्थात तुम्हाला तिकडे वरती दिसत असेल बघा, scheme E tier one. Okay, scheme E tier one, E stands for equity, म्हणजे यातले मी जे काय पैसे गुंतवते त्यातले इक्विटीमध्ये सुद्धा जातात. ओके, stockmarket मध्ये सुद्धा गुंतले जातात. तुम्ही म्हणतो हो stockmarket मध्ये, अहो रिटायरमेंट फंड आहे, लॉंग टर्ममध्ये मी खूप वेळा सांगितले लॉंग लॉंग टर्म गोलसाठी इक्विटीमध्ये इन्व्हेस्ट केलेले सुद्धा चालतात. Okay, so national pension scheme मध्ये गुंतवणं ही एक चांगली आयडिया असू शकते. त्याच्यातनं गुंतवणूकही चांगली होते, आपल्या निवृत्तीसाठी सुद्धा पैसे जमा होतात आणि tax सुद्धा वाचतो. आता युक्त्या तर सगळ्या कळाल्या, पण आता एक गणित मांडून दाखवते. मगाशी चंदू आला होता आणि चंदूला जर चंदूनी हे जर सगळे खर्च केलेले असतील, आपण म्हणलो असेल तीन मुद्दे आपण बघितले. कुठले तीन? एक म्हणजे त्यांनी गृहकर्ज जे घेतलंय त्याचा हप्ता हा त्याचा खर्चच आहे. दुसरी गोष्ट आपण म्हणलो की त्यांनी इन्शुरन्स प्रीमियम भरलेला आहे. आणि तिसरी गोष्ट आपण म्हणलो त्यांनी एन पी एस मध्ये पैसे ते खर्च नाही म्हणायला पाहिजे, गुंतवलेत असं म्हणायला पाहिजे, पण शेवटी त्याच्या खिशातनं पैसे गेलेले आहेत असं आपण म्हणू. या सगळ्यामुळे त्याला काही असं घडू शकतं का, अशी जादू घडू शकते का की त्याचा दहा लाख रुपये पगार असून सुद्धा tax शून्य भरायला लागू शकेल? तर बघूयात, गणित बघूयात.
चंदूची सॅलरी किती होती बघा. चंदूला पगार होता दहा लाख रुपये. ओके. आता सरकार काय सांगतं माहितीये का, तुम्हाला आम्ही स्टँडर्ड डिडक्शन देतो. म्हणजे काय की तुमचं तुम्ही नोकरीला जिकडे जाता त्याच्यासाठी तुम्हाला थोडा पेट्रोलचा खर्च होतो, कधी फोनचा खर्च होतो, काही कपडे नवीन घ्यायला खर्च होतात. हे सगळे मिळून आम्ही तुम्हाला एक पन्नास हजार रुपये सूट देऊन टाकतोय ह्या खर्च भागवण्यासाठी. ह्याच्यापेक्षा खूप जास्ती होतो मला माहिती आहे, पण मी काही करू नाही शकत, सरकारनेच सांगितलंय जास्तीत जास्त पन्नास हजार डिडक्शन मिळतील. सो आपण काय करतोय, वजा स्टँडर्ड डिडक्शन. माफ करा थोडंसं इंग्रजी वापरायला लागतंय. डिडक्शन कितीचं घेतलंय बघा, स्टँडर्ड डिडक्शन पन्नास हजाराचं घेतलेलं आहे. उरले किती, नऊ लाख पन्नास हजार. ओके. त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगितलं होतं की त्यांनी जे घर एक विकत घ्यायचं ठरवलेलं आहे त्याच्यात त्यांनी व्याज भरलेलं आहे. सेक्शन ट्वेंटी फोर बी मी तुम्हाला सांगितलं होता. आता मी काही सेक्शन वगैरे लिहित बसत नाही, पण मी आता इथं नुसतं लिहून ठेवते व्याज. त्यांनी व्याज जे भरलं होतं व्याजाचं त्याला किती डिडक्शन मिळणार आहे, दोन लाख रुपये. बरं, इन्कम टॅक्स जेव्हा तुम्ही रिटर्न भरता तेव्हा वेगळे वेगळे I T Rs असतात, I T R one two three अमुक अमुक, त्याच्यात एक प्रॉपर असं छान वेगळं प्रेझेंटेशन असतं. मी आता तुम्हाला फक्त गणित म्हणून मांडून दाखवते, त्याचा प्रॉपर फॉर्मॅट वगैरे दाखवत नाहीये काही. ओके, सो उरले किती बघा, साडेसात लाख उरले. ओके, ह्याच्यातनं अजून काय जाऊ शकणार आहे, तर मी म्हटलं तसं त्याची मुद्दल, होम लोनच्या ई एम आयची मुद्दल, प्रिन्सिपल रिपेमेंट किती मिळणार आहे त्याला डिडक्शन, एक लाख पन्नास हजार. उरले किती, सहा लाख उरले. बरोबर. आता त्याला काय करायचंय, ह्याच्यातनं अजून काही आपण डिडक्शनला घेत होतो का, तर नक्कीच घेत होतो. तुम्हाला आठवत असेल तर N P S, national pension scheme केलं ना त्यांनी पन्नास हजार रुपये, म्हणजे किती झाले बघा, पन्नास हजार वजा पाच लाख पन्नास हजार उरले. आणि तुम्हाला आठवत असेल तर त्यांनी इन्शुरन्स प्रीमियम भरलं होतं. इन्शुरन्स प्रीमियम आठवतंय का, त्याच्यासाठी, त्याच्या आईवडिलांसाठी आणि ते प्रिव्हेंटिव्ह हेल्थ चेकअप सगळे मिळून किती भरले ते, पन्नास हजार. उरले किती, पाच लाख. आणि जरी तो ओल्ड रेजिममध्ये असेल, इन्कम टॅक्सच्या ओल्ड रेजिममध्ये असेल, तरी सुद्धा पाच लाख जर त्याचं टोटल टॅक्सेबल इन्कम आलं तर त्याला ह्याच्यावर एकही रुपये tax भरायला लागत नाही. मला माहिती आहे काही लोकांच्या प्रश्न मनात काही प्रश्न उद्भवले असतील, अहो तुम्ही ते अडीच हजाराचं प्रोफेशन टॅक्सचं घेतलं नाही का इथं वरती डिडक्शन. ऐका ना, ते अडीच हजार जर मध्येच मी आणलं असतं तर एवढं गणित माझं चांगलं नाही की असं भराभर लगेच मी ते अडीच हजार काहीतरी सत्त्याण्णव पाचशे वगैरे असं काहीतरी झालं असतं. हे मी तुम्हाला उदाहरण सांगते फक्त. अजून डिडक्शन्स मिळू शकतात का, तर हो नक्की मिळू शकतात. जसं मी आता सांगितलं असं प्रोफेशन tax तर एक मिळू शकतं, प्लस मे बी काही जर एज्युकेशन लोन असेल त्याचंही तुम्हाला इंटरेस्ट मिळू शकतं. असे अजून त्यांनी काही डोनेशन दिलं असेल त्याचंही डिडक्शन मिळू शकतं. पण आज मी तुम्हाला तीनच ट्रिक सांगितले आहेत, तीनच युक्त्या सांगितल्या आहेत, त्याच्याने सुद्धा तुमचं दहा लाखापर्यंत जरी पगार असेल तरी सुद्धा tax शून्य बसू शकतो. तुम्हाला आज भरपूर युक्त्या सांगितल्या आहेत, पण अजूनही जर पोट भरलं नसेल तर मी अजून व्हिडिओज इन्कम टॅक्स रिलेटेड केलेले आहेत. tax हार्वेस्टिंगनी पैसे कसे वाचतात हे जर तुम्हाला बघायचं असेल तर इथे क्लिक करा, आणि Income Tax Return भरल्याचे काय फायदे असतात हे बघायचं असेल तर इथे क्लिक करा. आणि बघायला विसरायचं नाहीये का, कारण चॅनल माझा नाही आपला आहे.